आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
Vardhman Cotex and Ginning Pressing Company येथील संयुक्त पाहणी व तत्पश्चात झालेल्या घटनेबाबत जीवाला धोका व अन्यायाची तक्रार. संविधान कॉलनी परिसरातील नागरिकांना जिनिंग मार्फत जीवाला धोका. शिंदखेडा यादवराव सावंत प्रतिनिधी. आज रोजी दुपारी बारा वाजता Vardhman Cotex and Ginning Pressing Company येथे खालील अधिकाऱ्यांची संयुक्त पाहणी झाली. त्यात तहसीलदार शिंदखेडा, गटविकास अधिकारी शिंदखेडा, पोलीस निरीक्षक शिंदखेडा, तालुका कृषी अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा, नियंत्रक प्रदूषण नियंत्रण मंडळ धुळे हजर होते. सदर पाहणी दरम्यान जिनिंग कंपनीजवळील कॉलनी परिसरातील नागरिकांच्या समस्यावर चर्चा करण्यासाठी एक टीम आलेली होती. संपूर्ण कॉलनीतील नागरिक हे समस्येची माहिती देण्यासाठी त्या ठिकाणी हजर होते. त्याचवेळी शिंदखेडा तहसीलदार श्री नितीन देवरे यांनी स्वतः मोबाईलद्वारे कॉल करून श्री प्रवीण मंगासे यांना जिनिंग कंपनीकडे बोलावले. त्यानुसार ते तिथे आले. कंपनी मालकांनी त्यावेळी तीनशे तीन चारशे लोकांची जमवाजमव करून कंपनीच्या गेटजवळ घोषणाबाजी सुरू केली व स्थानिक नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न केला. आमचे कंपनीविरुद्धचे आंदोलन हे केवळ आरोग्याशी निगडीत प्रदूषणाविरुद्ध आहे. आम्ही कधीही शेतकऱ्यांविरुद्ध किंवा शेतमालाविरुद्ध गेलो नाही, परंतु कंपनी मालक लोकांना चुकीची माहिती देऊन काही ठराविक गावगुंड बोलावून आमच्यावर दमदाटी करण्याचा, मारहाण करण्याचा व चालून येण्याचा प्रयत्न केला. यामुळे आम्हा संपूर्ण कॉलनी परिसरातील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पुढे आमच्या कुणाचेही बरेवाईट झाले किंवा कुणाला इजा झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी सदर कंपनी मालकावर व Vardhman Cotex and Ginning Pressing कंपनीवर राहील. आमची सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना विनंती आहे की आजची संयुक्त पाहणी पाणी चुकीच्या पद्धतीने झाली आहे, कारण जिनिंग कंपनी गेल्या तीन दिवसांपासून बंद होती. बंद असलेल्या युनिटची पाहणी करून योग्य निष्कर्ष काढणे शक्य नाही. सदर जिनिंग कंपनीच्या मालकावर सरकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतही नागरिकांना धमकावण्याचा व गोंधळ घालण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्वरित कठोर कारवाई करावी. आमच्या जीवित व सुरक्षेच्या संरक्षणासाठी योग्य ते उपाय योजावेत. आम्ही सर्व नागरिक तुमच्या हस्तक्षेपाची व त्वरित न्याय कारवाईची वाट पाहत आहोत. शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळील वर्धमान कोटेक्स जिनिंगजवळ संविधान कॉलनी परिसरातील नागरिक उपस्थित होते. कंपनीच्या व्हायब्रेशनमुळे आमच्या घरातले दरवाजे, खिडक्या आणि भांडीकुंडी हलतात. हा दररोजचा त्रास झाला आहे. मुलांच्या शांततेने अभ्यास कर मुलांना शांततेने अभ्यास करता येत नाही. मोठ्यांची रात्रीची झोप हरवली आहे. प्रत्येक कंपन आपल्या घराच्या पायावर, मनावर घाव घालतं. आम्हाला या अन्यायाविरुद्ध न्याय हवा आहे. आमची लढाई शेतकऱ्यांची शेतकऱ्यांशी नाही, आमची लढाई फक्त वर्धमान जिनिंग या कारखान्याच्या त्रासाविरुद्ध आहे. त्यांच्या या अमानुष क्रियाकलापांना आम्ही सामोरे जात आहोत. अनेक वेळा तक्रार केली, पण कोणी ऐकून घेतले नाही. आता आमची मागणी स्पष्ट आहे. वर्धमान जिनिंग लगेच बंद झालं पाहिजे. समाजाचं आरोग्य, शांतता आणि सुरक्षितता यापेक्षा कोणताही कारखाना मोठा नाही. आमच्या मुलांचे सुरक्षित भविष्य हा आमचा हक्क आहे. आम्ही न्यायासाठी लढत आहोत आणि तो मिळेपर्यंत लढत राहू.
आम्ही मी प्रवीण चुडावण मंगासे, मी राहणार परसामड येथील रेल्वे स्टेशन जवळील संविधान कॉलनीत आम्ही रहिवासी आहेत. सदर कॉलनीतील सर्व नागरिकांनी वर्धमान कॉटेक्स जिनिंग अँड प्रेसिंग कंपनीच्या आरोग्याला धोका निर्माण करण्याच्या जिनिंगमुळे आम्ही वारंवार तक्रारी अर्ज दोन हजार तेवीस पासून आज तगत आम्ही त्यांना अर्ज व तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत प्रशासनाकडे. माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय कलेक्टर साहेब असतील, माननीय प्रदूषण महामंडळाचे अधिकारी असतील, तसेच प्रांत अधिकारी असतील शिरपूरचे, यांना वारंवार तक्रारी दाखल केल्या होत्या. पण आम्ही आता मागील दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाच्या कलेक्टर साहेबांका कलेक्टर मॅडमांकडे आम्ही अर्ज दिला. त्या अर्जाला अनुषंगाने त्यांनी तहसीलदारांना फोन करून आमच्या समोर त्यांना सांगितलं की त्याच्यावरती कुठल्या प्रकारे कारवाई होईल त्याच्यात तुम्ही निकष काढा आणि तुमची एक टीम म्हणून त्याच्यावरती हे करा. तर त्यांनी दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक लेटर दिलं आणि त्याच्यामध्ये वर्धमान कॉटेक्स इंजिनिअरिंग प्रेसिंग कंपनी मध्ये होत असलेल्या प्रदूषण, आरोग्याला धोका, तसेच त्याच्या मशिनरीमुळे मोठमोठ्या घरांना तडे जाण्याचे जे प्रमाण वाढले त्याच्यामुळे जीवितहानी होऊ शकते. या अनुषंगाने तिथे तातडीने एक गट विकास अधिकारी शिंदखेडा, पोलीस निरीक्षक शिंदखेडा, तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा, तालुका आरोग्य अधिकारी व अधीक्षक ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा, नियंत्रक प्रदूषण महामंडळ धुळे आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्या संयुक्त पाहणीसाठी हजर राहावे. आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आम्हाला निवेदन अर्ज दिला आम्हाला, बरोबर. आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्व कॉलनीतले रहिवासी आम्ही एकजूट होऊन आम्ही कॉलनीजवळ थांबलेलो होतो. तर सदर जिनिंगची पाहणीसाठी आलेली टीम जे अधिकारी होते त्याच्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब नितीन देवरे साहेब यांनी माझ्या नंबरवरती कॉल करून मला कॉल केला की आम्ही इथं आलेलो आहेत आणि तुम्ही दिसत नाहीयेत. मग मी त्यांना म्हटलं की साहेब आम्ही तर कॉलनीत रहिवासी सर्व इथं उपस्थित आहे, तुमची वाट बघतोय आम्ही. तर ते म्हणाले नाही नाही नाही, तुम्ही आमच्या इकडं वर्धमान कॉटेज जिनिंगला या आणि इथं आपण पाहणी करू. म्हटलं ठीक आहे साहेब, सर्व लोक उपस्थित आहेत इथं, म्हणजे लहान पोरांपासून तर स्त्रियांपासून म्हातारी माणसं सर्व जमा आहेत. म्हटलं ठीक आहे, म्हणे म्हणजे आम्ही तिकडे घेऊन या असं सांगितलं त्यांनी. मग आम्ही तिकडे घ्या जायला लागलो. आम्ही शांततापूर्वक आम्ही सर्व मार्च आमचा चालला होता आणि अचानक आम्ही तिथं जाऊन बघतो तर काय तिथं तीन चारशे लोकांच्या वरती संख्या त्याच्या गेट जवळ पूर्ण थांबलेली आणि बाजूला पोलीस प्रशासन एक साईडला थांबलेलं आणि तिथं या अधिकारी त्यांच्या जवळ उभे होते. हा आज जर त्यांना माहिती होतं की एवढी संख्या जर तिथं लोकांची उभी आहे तर आम्हाला तिथलं कॉलनीवासियांना तिथं बोलण्याचं कारण काय होतं, बरोबर. तर या जो जिनिंग मालक आहे हा गुंडशाही प्रवृत्तीचा आहे. आम्ही मागे पण त्याच्या विरुद्ध तक्रारी दाखल केलेल्या आहेत.
तो त्याच्याकडे पैशांवरती सर्व लोकांना विकत घेऊ शकतो अशा भाषा वापरणारा हा मालक त्याने आमच्यावरती कॉलनी परिसरातील स्त्रिया वगैरे होत्या, लहान मुलं होते, ते पूर्ण बेतरले होते आणि तो जो जमाव होता तो घोषणाबाजी करत होता शेतकऱ्यांच्या नावाने की शेतकऱ्यांना संघटित संघटना जिंदाबाद. पहिली मुद्दा तर आम्ही सर्व लोक शेतकऱ्यांच्या उलट समर्थनात आहेत की शेतकऱ्यांना चांगला हमीभाव मिळावा, आम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात नाहीये. फक्त आम्ही जो तसे जिनिंग विरुद्ध आमचे जे आंदोलन आहे ते आमच्या घरांच्या अगदी शेजारी असल्यामुळे आम्ही ती जिनिंग एकतर स्थलांतरित करावी किंवा ती बंद करावी ही आमची कायमस्वरूपीची मागणी आहे, बरोबर. तर त्यावेळेस आम्ही तिथं एकदम म्हणजे त्यावेळेस त्याने जे जमाव मागून ठेवला होता त्याच्यामुळे तिथं लहान मुलांपासून तर स्त्रियांपासून सर्व बेथरले आणि आम्ही आमच्या कॉलनी परिसराकडे वापस आलो. आणि त्यानंतर ते जिनिंग जिनिंगमधनं ते अधिकारी अर्ध्या पाऊण तासानंतर आमच्याकडे आल्यानंतर त्यांनी पाहणी केली. आम्ही त्यांना सर्व दाखवलं त्यांना की जीन कशी उडते, कशी घरांना बसली आहे, झाडांवरती कशी लागलेली आहे आणि प्लस घरांना मोठमोठे तडे कसे गेलेले आहेत, त्यांनी कशी जीवितहानी होऊ शकते त्यांना सर्व दर्शवले आम्ही. पण सर्वात महत्वाचं की हे जी टीम आली होती त्यांनी तीन दिवसापूर्वी त्याला सूचित केल्यामुळे त्यांनी तीन दिवस पूर्वी त्यांनी जिनिंग बंद ठेवली होती. त्याच्यामुळे हवेत जो प्रदूषण वाढायचं ते प्रदूषण पूर्ण बंद झालेलं होतं आणि प्लस युनिट बंद असताना त्यांनी जी पाहणी केली एकदम चुकीच्या पद्धतीने केली आहे. म्हणून माझी मागणी आहे की स्वतः कलेक्टर मॅडमांनी त्या ठिकाणी स्पॉट व्हिजिटला यावं आणि एस पी साहेबांनी स्वतः यावं, कारण की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.